Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कावेरी किचनमध्ये आलेली असते. कावेरी किचनमध्ये आल्यानंतर तिला कसला तरी वास येतो आणि वास आल्यानंतर ती विचार करते, कसला वास येतोय हा, म्हणजे गॅस तर लीक होत नाही ना, म्हणून गॅसचा कॉक चेक करत असते. पण गॅसचा कॉक चेक केल्यानंतर सुद्धा तिला कुठेही काहीही दिसत नाही. त्यामुळे तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. आता गॅस चेक केलेला असतो, गॅसची टाकी चेक केलेली असते, दोन्ही कॉक आणि वास घेऊन सुद्धा पाहिलेला असतो, पण किचनमधून फारसा काही वास येत नसतो. नक्कीच हा वास कुठून बाहेरून येतोय का, म्हणजे कोणाच्या तरी खोलीकडून वगैरे येतोय का, असा ती विचार करते. तेव्हा पुन्हा स्वतःच्या मनाला सावरते आणि म्हणते, नाही नाही, मला ना कसला तरी भास होत असेल, असं काहीही झालेलं नसेल, मी उगाचच वेगळा विचार का बरं करते, असा विचार करत असते. तेव्हा आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तिने इथे केल्यानंतर लगेचच आता पुन्हा म्हणत असते, नाही नाही, पण हा ना वास येतोय, कुठून तरी हा वास येत आहे, पण एकदा ह्या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजेत ना, म्हणजे हा वास कुठून येतोय, काय येतोय हे कळलं पाहिजे ना, असं कावेरी म्हणत असते. नाही कावेरी, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, कुठेतरी आहे, चल लवकर शोध पटापट, असं कावेरी स्वतःलाच म्हणत असते आणि सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करत असते. हा वास इथे किचनमधून तर येत नाही, मग हॉलमध्ये जाऊया का, किंवा बाहेर काही पेटवले का कुणी, असा सुद्धा विचार करते. नाही नाही, आपण सगळीकडे शोधलं पाहिजे, असं म्हणून ती आता किचनमधून बाहेर पडते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की सरूने उदयच्या खोलीमध्ये जी काही धूप आहे किंवा उदी आहे ती ठेवलेली असते आणि जो एसीचा पाईप आहे तो सुद्धा कट केलेला असतो. आता ती बाहेर येते. बाहेर आल्यानंतर उदयच्या खोलीमधून तो उग्रवास बाहेर येऊ नये, बाहेरची हवा तिथे आतमध्ये पोहोचू नये म्हणूनच तिने दरवाजाची जी काही खालची जागा असते, स्पेस असतो थोडासा रिकामा, त्याला कपडा लावलेला असतो आणि तिथून पळून गेलेली असते, कारण तिला कावेरी येण्याची चाहूल लागलेली असते. आता कावेरी उदयच्या खोलीपर्यंत येऊन पोहोचते आणि वास तिथूनच येतोय हे तिला समजतं. त्यामुळे दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न करते. उदय भाऊजी, उदय भाऊजी प्लीज दरवाजा उघडा ना, उदय भाऊजी प्लीज दरवाजा उघडा ना म्हणत असते. पण उदय मात्र आतापर्यंत गाढ झोपलेला असतो. त्या उग्रवासामुळे त्याला काही कळत नसतं. आता कावेरी धावतच आतमध्ये येते. दरवाजा जोरात धक्का दिल्यानंतर तो दरवाजा उघडला जातो. आता कावेरी म्हणत असते, उदय भाऊजींच्या खोलीमधून एवढा घाणेरडा वास कसला येतोय, नेमकं काय चाललेलं आहे असा विचार ती करते आणि उदयला उठवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. उदय भाऊजी प्लीज उठा ना, काय करताय उदय भाऊजी प्लीज उठा ना, यश यश. आणि त्याचबरोबर इकडे यामिनी यामिनी आणि इकडे अमृता अमृता वहिनी ह्या सगळ्यांना इकडे ती आवाज देत असते. विद्या वहिनी, मा, इथे पौर्णिमा काकू ह्या सगळ्यांना आवाज देऊन झालेला असतो, पण आता मात्र तिला कोणाचाही इथे प्रतिसाद मिळत नाही. आता स्वतःच कावेरी स्वतःचा चेहरा पूर्ण घट्ट बांधत असते आणि स्वतःचा चेहरा बांधून टाकल्यानंतर आपण पाहतो की ती आता उदयला उठवण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिलासुद्धा त्या वासामुळे त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा आपण पाहतो की कावेरीने स्वतःचा चेहरा पॅक बांधल्यानंतर उदयला उचलायला जाते, पण उदयला उचलायला गेल्यानंतर तिला मात्र ते उचलणं काही शक्य होत नाही आणि तेव्हा धावतच आता युग आलेला असतो. युगला न जाणे कसं हे समजतं की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. ह्या गोष्टी त्याला समजल्यानंतर आपण पाहतो की तो आता धावतच येतो आणि धावतच आल्यानंतर कावेरी, कावेरी काय झाले तुम्हाला, कावेरी उठा ना पटकन, कावेरी काय होतंय असं म्हणून तो तिला उचलून बाहेर हॉलमध्ये घेऊन येतो. त्याचबरोबर इकडे धावतच पुन्हा उदयच्या खोलीमध्ये जातो आणि उदयला सुद्धा स्वतःच्या हातावरच तो उचलतो आणि उदयला सुद्धा बाहेर घेऊन येत असतो. आता बाहेर हॉलमध्ये आणल्यानंतर सगळ्यांना आवाज देत असतो, मा, काकू, त्याचबरोबर अमृता, त्याचबरोबर विद्यावहिनी, या लवकर, या लवकर, उदयदादा, उदयदादा प्लीज उठ ना, उदयदादा प्लीज उठ ना. इकडे कावेरीला सुद्धा तो उठवण्याचा तेवढाच प्रयत्न करत असतो, म्हणत असतो कावेरी, कावेरी उठा ना कावेरी, तुम्हाला काय झाले? आता सगळेजण घरातली लोकं धावतच येतात. सगळेजण धावतच आल्यानंतर आपण पाहतो तर काय, कावेरी बेशुद्ध होऊन पडलेली असते. त्याचसोबत इकडे उदयसुद्धा बेशुद्ध होऊन पडलेला असतो. कोणाला काय चाललंय काय नाही ह्या गोष्टी अजिबात कळत नसतात. सगळेजण खूपच जास्त घाबरलेले असतात. इकडे मा घाबरलेली असते आणि विचार करत असते, काय झाले उदयला, काय झाले उदयला, उदय उठ ना बाळा प्लीज, ए कावेरी, ए कावेरी उठ ना ग, ए कावेरी अशी का झोपलीस तू, हे बघ तुला उठायचं आहे, यशसाठी उठायचं आहे, कावेरी, कावेरी उठ ग. कारण कावेरीला खूप त्रास झालेला असतो आणि पूर्ण घामाने कावेरी माखलेली असते. आता सरते शेवटी कावेरी उठते आणि तेवढ्यातच तिला पाणी पाजलं जातं. इथे विद्या तिच्या बाजूला बसलेली असते. कावेरी आता बरी होऊन उठलेली असते, तर इकडे उदयला सगळेजण उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा मा तिला विचारतात की काय झालं कावेरी, सांग ना, तू उदयच्या खोलीमध्ये कशी होतीस आणि हे सगळं काय आहे? त्यावर कावेरी म्हणत असते, मा कसला तरी वास येत होता म्हणून मी इकडे उदयदादाच्या खोलीमध्ये बघायला गेले, तिथून वास येत होता आणि तिथे गेल्यानंतर हे असं सगळं काही झालं. त्यावर मा मात्र कावेरीचे आभार मानत असतात. त्या म्हणत असतात, खरंच ग कावेरी, आज तुझ्यामुळे मात्र माझा उदय वाचलेला आहे. आज स्वतःचा जीव धोक्यात घालून तू इथे उदयला वाचवायला गेलीस, तुझे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. त्यावर विद्यासुद्धा म्हणत असते, खरंच कावेरी वहिनी तुमची ना इथे जी काही बराबरी आहे किंवा तुमचं हे जे काही मन आहे ना ते खरंच अगदी कौतुक करण्यासारखंच आहे. तुम्ही स्वतः सोडून इतरांचा किती विचार करता. उठा बरं, उठा बरं. आता उदयला तिकडे उठवलेलं असतं तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा कावेरी उठलेली असते. दोघंजणं आता व्यवस्थित बरे असतात. आता यश म्हणत असतो, मी नेमकं काय झाले ना तिथे जाऊन पाहून येतो. तेव्हा युग हा खोलीमध्ये जातो उदयच्या आणि आजूबाजूला पाहत असतो. अजूनसुद्धा खूप जास्त वास असतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथे आता जी काही एसीची वायर आहे ना ती कट केलेली आहे. हे त्याच्या लक्षामध्ये येतं आणि तो विचार करतो की हे सगळं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी कोणी केलेल्या असतील असा विचार त्याच्या मनामध्ये येतो. इकडे विद्या म्हणत असते, कावेरी वहिनी तुम्हाला अजूनसुद्धा खूप त्रास होतोय का हो? हे बघा, त्रास करून घेऊ नका, आपण डॉक्टरांना बोलवायचं का? तेवढ्यातच मा म्हणत असतात की हो, मला सुद्धा अगदी तसंच वाटतंय, आपण काही जरी झालं ना तरीसुद्धा डॉक्टरांना बोलवलंच पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा. म्हणत असतात, नेमका हा अपघात होता की कोणी घातपात केलाय, हा ॲक्सिडेंट कसा असू शकतो, नक्कीच काहीतरी घडलेला आहे असं इथे मा म्हणत असतात. तेवढ्यातच कावेरीला माचा तो चेहरा आठवतो. कावेरी विचार करत असते, मा एवढ्या का बरं घाबरल्या असतील, नेमकं काय झालं असेल आणि माला असं का वाटतंय की तो ॲक्सिडेंट नसून कोणीतरी घडून आणलेला आहे. माझ्या चेहऱ्यावर एवढी भीती आणि ते सगळं सगळं का बरं असेल हेच तर मला इथे कळत नाही, काय काय चाललं काय असेल असा कावेरी विचार करत असते आणि घामाघूम झालेली असते. तेव्हा मला ते आठवत असतं की त्यांनी नक्कीच इथे जे काही आरसा आहे त्यावर सुद्धा काहीतरी लिहिलेलं पाहिलं होतं आणि नाही, नक्कीच माझ्या उदयच्या आणि ह्या घराच्या जीवावर कोणीतरी उठलेला आहे, पण कोण उठलेला आहे, काय करू मी, कोणाला सांगू ह्या सगळ्या गोष्टी, हा सगळा सगळा काय विषय आहे, नक्कीच कोणीतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, मला आता ह्या सगळ्या गोष्टींची खूप भीती वाटायला लागलेली आहे असं मा म्हणत असते. तेवढ्यातच कावेरी तिथे येते आणि कावेरी म्हणत असते, मा काय झालेलं आहे, तुम्ही बरे आहात ना, हे घ्या पाणी घ्या थोडंसं आणि शांत व्हा. मा खरं खरं सांगा, तुम्हाला असं का वाटतंय की हा फक्त एक ॲक्सिडेंट होता तर हे कोणीतरी घडून आणलेलं आहे, का वाटतंय मा तुम्हाला असं, प्लीज मला सांगा ना, बोला ना मा, असं म्हणून माला ती पाणी प्यायला देते आणि कावेरीने विचारलेल्या प्रश्नावर मा मात्र विचार करायला लागते, काय करू, कावेरीला सगळं काही सांगून टाकू का की त्या दिवशी आलेली ती चिठ्ठी, त्याचबरोबर आरशावर लिहिलेलं ते सगळं, आणि आजसुद्धा मला असं का वाटतंय की हे नक्कीच कोणीतरी घडून आणलेलं आहे, काय करू, सांगून टाकू का, असा मा मनामध्येच विचार करत असते. त्यावर कावेरी म्हणत असते, मा सांगा ना प्लीज, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, पण मला असं का वाटतंय की तुम्हाला काहीतरी मनामध्ये कोणती तरी गोष्ट सलत आहे, पण मा आज हे सगळं काही झालेलं आहे ना, जर यश नसते तर काय झालं असतं, यश नाही येत तर म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे, तू अशी का बोलतेस आणि कुठे यश आणि यश कसा नाही आहे इथे, यश तर आहे ना आणि तो कुठे आहे? त्यावर कावेरी म्हणत असते, हे बघा मा, अगदीच तसं नाही आहे, पण मी तुम्हाला काय सांगते ते ऐका ना, हे बघा, मी तुम्हाला सांगण्याचा तोच प्रयत्न करते की इकडे यश आता कामानिमित्त काही दिवसांसाठी बाहेर जाणार आहेत आणि त्यामुळे मी असं म्हटलं की यश जर ह्या अशा प्रसंगी नसते किंवा ते कामानिमित्त बाहेर जर गेले तर मग आपण दोघीच एकमेकींना आहोत ना, आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सावरून घ्याव्या लागणार आहेत ना, काही जरी झालं तरीसुद्धा. म्हणून मी हे सगळं काही बोलले, बाकी काहीच नाही. मा प्लीज तुम्ही समजून घ्या ना. त्यावर मा म्हणत असते, हो गं, ते तर अगदीच बरोबर आहे, काळजी तर करावीच लागणार आहे आणि त्याचबरोबर इथे आपणच खंबीरपणे ह्या अशा प्रसंगांना सामोरं गेलं पाहिजे असं मा म्हणत असते. त्यावर कावेरी म्हणत असते, हो मा, अगदीच बरोबर बोलताय, पण मा मला असं का वाटतंय की तुम्ही मनामध्ये काहीतरी कुडत ठेवताय, कसली तरी तुम्हाला भीती वाटते, काहीतरी घडलंय, प्लीज मा मला सांगा ना ह्या सगळ्या गोष्टी, तुम्ही मला सांगू शकता. पण इथे मात्र मा अजिबात काही सांगत नसते. तर आता आपण दुसऱ्या बाजूला इकडे पाहतो की जो काही युग आहे तो इथे सरूच्या खोलीमध्ये गेलेला असतो आणि सरूच्या खोलीमध्ये गेल्यानंतर तो म्हणत असतो, आई तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, त्या उदयदादाच्या इथे खोलीमध्ये जो काही AC आहे ना, त्या ACचा पाईप कोणीतरी कट केला होता आणि त्या ACचा पाईप कोणी कट केला असेल ते मला काहीच कळत नाही. त्यावर ती म्हणत असते, अरे पोरा तुला काय करायचं आहे, जाऊ दे ना, त्यांचं त्यांचं काहीही मॅटर असेल, तू एवढा कशाला काळजी करतोयस आणि ह्या गोष्टीशी तुला काही एक संबंध नाही आहे, हे बघ शांत हो. त्यावर युग म्हणत असतो, अगं आई असं काय करतेस, हे बघ हे चुकीचं आहे ना खूप जास्त, त्यांच्या जीवावर कोण उठले हे कळायला पाहिजे ना. तर इकडे कावेरी म्हणत असते, मा प्लीज आपण ते सगळं शोधून काढू, तुम्ही नका काळजी करू. तर इकडे सरू म्हणत असते, हे बघ मी काय म्हणते, आपण आपल्या कामाशी काम ठेवलं पाहिजे, आपल्याला त्या सगळ्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही आहे. त्यावर युग म्हणत असतो, अगं आई असं काय करतेस, हे बघ नक्कीच त्यांना कोणीतरी इथे त्रास देते आणि कोणीतरी त्यांच्या मागावर आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे जो काही उदय आहे त्याच्या जीवावर कोणतरी उठलेला आहे, म्हणूनच मला असं वाटतंय की आपण त्या सगळ्या गोष्टींचा एकदा शोध घेतला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींचा एकदा विचार केला पाहिजे नाही, असं सुद्धा आता इथे युग म्हणत असतो. त्यावर सरू म्हणत असते, हे बघ आपलं काय ध्येय आहे, आपण इथे कशासाठी आलेलो आहोत, ते आपलं टार्गेट पूर्ण करायचं आहे, त्या लोकांच्या मध्ये मागे पुढे करायचं नाही आहे, समजलं का तुला? आणि तू तुझ्या ध्येयावर फोकस कर, कळलं का तुला? आणि तुला एक गोष्ट सांगू का, ती सुलक्षणा साधी नाही आहे रे, अरे असतील ना कोणासोबत काहीतरी उचापत्या करून ठेवलेल्या आणि त्याचंच फळ आता तिला मिळत असेल. अगं पण आई एक गोष्ट सांगू का, ती प्रेमा आंटी एवढी गोड गोड बोलत असते, तिच्या वागण्यावरून बोलण्यावरून असं तर अजिबातच वाटत नाही की ती ह्या सगळ्या काही गोष्टी करत असेल म्हणून. अरे युग, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, ती तशीच आहे, तशीच गोड गोड बोलून सगळ्यांना फसवते आणि सगळ्यांना आपल्या घोळामध्ये घेते. तू बघितलंस ना, त्या पौर्णिमाचं दुसरं लग्न लावून दिलं नाही, ती यामिनीसुद्धा अजून ह्याच घरामध्ये राहते आणि माझ्या बाबतीत काय केलंय, तुझ्या बाबांचं काय केलंय असं म्हणून नाटकीपणाने सरू रडत असते. तेवढ्यातच युग म्हणत असतो, आई प्लीज तू काळजी करू नकोस ना, मग मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. माझ्या ह्या हाताला धरून त्या इथे सुलक्षणाने घराबाहेर काढलंय आणि तिला आता तिच्या कर्माची ही फळं मिळणारच आहेत ना, म्हणून बाळा काही जरी झालं ना तरीसुद्धा तू मला वचन दे की इकडे तू त्यांच्या त्या गोष्टीचा विचार करणार नाहीयेस, त्यांचं जे काही फॅमिली मॅटर आहे त्यांचं ते बघून घेतील, आपल्याला त्या गोष्टीविषयी आणि त्याचं काहीच करायचं नाही, समजलं? असं म्हणून आता युग सरूला वचन देतो आणि तेव्हा तिला मिठीतसुद्धा घेत असतो. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की कावेरी अजून तरी मासमोरच हातात हात घेऊन बसलेली असते. मा खूप रडत असते. तेव्हा कावेरी तिला समजवते आणि म्हणत असते, हे बघा मा, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपण दोघी एकमेकींच्या सोबत आहोत ना, प्लीज तुम्ही रडू नका. आता मा लगेचच कावेरीच्या गळ्यात पडूनच रडायला लागलेली असते आणि कावेरीने मात्र तिला सगळं काही समजवलेलं असतं आणि शांतपणे झोपा असं सुद्धा सांगितलेलं असतं. कारण इथे आता मा खूपच जास्त घाबरलेली असते. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे सरू मात्र युगच्या मिठीमध्येच असते आणि हसत असते. ती म्हणत असते, सुलक्षणा काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आज तुझ्या मुलाला वाचता वाचता राहिलेला आहे. आज त्या सगळ्या गोष्टीवरून तर एक गोष्ट कळालेली आहे की तुझा तुझ्या मुलावर किती जीव आहे म्हणून. फक्त आणि फक्त तुझं सगळं काही फक्त तुझ्या मुलासाठीच आहे असा ती इथे विचार करते. आता तू घाबरलेली आहेस, अजून मुळावर घाव घालून अजून तुला घाबरवणार आहे ही सरू असं म्हणत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सरू सरबताचा ग्लास घेते आणि त्यामध्ये एक गोळी मिक्स करत असते आणि एक गोळी मिक्स केल्यानंतर ती म्हणत असते, हे मी सगळं काही आता सुलक्षणा देणार आहे. तेवढ्यातच कावेरी तिच्या पाठीमागून आलेली असते आणि कावेरीने पाहिलेलं असतं की ह्या सरूने त्या सरबतामध्ये गोळी मिक्स केलेली आहे म्हणून. तेवढ्यातच आता सरू घाबरते आणि कावेरी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे? मला माहिती होतं की तुम्ही ह्या अशाच काहीतरी करणार म्हणून, आणि तुमची हिंमत कशी झाली हे असलं काही करण्याची? हे काय आहे? ह्या सरबतामध्ये तुम्ही आता कसली तरी गोळी मिक्स केली. अगं पोरी, प्लीज माझं ऐकून घे ना, मी असं काही केलेलं नाही. अजूनसुद्धा मी माझ्या डोळ्यांनी हे सगळं काही बघितलंय. चला आत्ताच्या आत्ता घरच्यांसमोर सगळं काही तुमचं खरं खोटं करते असं म्हणून आता कावेरी मात्र इकडे तिचा हात धरूनच बाहेर ओढत ओढत घेऊन आलेली असते. तर इकडे मा सगळ्यांना नाश्त्यासाठी आवाज देत असते. यश, उदय, त्याचबरोबर विद्या, चला पटापटा, पौर्णिमा, कावेरी या लवकर नाश्ता करायला या. तेवढ्यातच कावेरीने आता त्या बाईला हाताला धरून आणलेलं असतं आणि धक्का दिलेला असतो. धक्का दिल्याबरोबरच युग आलेला असतो आणि युगने पडणाऱ्या सरूला वाचवलेलं असतं आणि तो म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं काही? असं म्हटल्याबरोबर तो आता कावेरीसमोर जातो आणि कावेरीवर हात उचलणार असतो. आता कावेरीवर हात उचलणार तेवढ्यातच मा धावतच येते आणि युगला म्हणत असते, काय चाललंय यश तुझं हे सगळं? धर्माधिकाऱ्यांच्या सुनावर हात उचलण्याचे इथे कधीही रूल्स नाही आहेत किंवा तू संस्कार विसरलायस का? पण तू बघितलंस ना मा, त्यांनी आईला कसं धक्का दिला.
तेव्हा सरू इथे म्हणत असते, हे बघ युग बाळा, काही नाही झालेलं माझं, मला काही नाही झालेलं, तू काळजी करू नकोस. त्यावर लगेच आता मा इथे यशला ओरडलेले असतात, कारण त्यांना युगचं हे वागणं, हे सगळं काही करणं अजिबात आवडलेलं नसतं आणि त्यामुळेच ते यशवर चिडलेले असतात. तर आता आपण पाहतो की कावेरी म्हणत असते, एक मिनिट, तू माझ्यावर हात उचलणार? बोला ना. पण आता इकडे खरं तर जी काही कावेरी आहे त्या कावेरीला यशचं हे सगळ्यांसमोर युग आहे हे सांगायचं नसतं. तर आता इथे कावेरी म्हणत असते, हो का, पण आता त्यांनीच त्यांच्या तोंडून हे सगळं सत्य सांगू देत ना. त्या आता काय करत होत्या, सरबतामध्ये एक कसली तरी गोळी मिक्स करत होत्या आणि ते सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, मी त्यांना रंगेहात पकडला आहे. बोला ना, तुम्ही त्या सरबतामध्ये कसली गोळी टाकत होतात आणि ते सरबत तुम्ही कोणाला देणार होतात? त्यावर लगेचच आता यामिनी म्हणत असते, काय हो काकू, काय करताय तुम्ही हे सगळं आणि काय म्हणते कावेरी? बोला ना बोला, कावेरीने विचारलेल्या तिच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणार आहात की नाही, बोला ना. त्यावर युग म्हणत असतो, काय चाललंय तुमचं हे, तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्यावर आरोप करणार आहात का कावेरी? त्यावर कावेरी म्हणत असते, जे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे तेच मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत आहे. त्या काय टाकत होत्या त्या सरबताच्या ग्लासमध्ये, बोला ना बोला, मला माझ्या प्रश्नांचं उत्तर द्या. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, आत्ताच्या आत्ता खऱ्याचं खोटं सगळं काही तेच होऊ दे, कारण आत्ता खूप जास्त वेळ झालेला नाही आहे की ह्या सरबतामध्ये त्यांनी गोळी टाकलेली आहे. आत्ताच आपण बघूया ना की यामध्ये काय आहे ते. असं म्हणून आता लगेचच जी काही कावेरी आहे तिथे सरबत गाळायला घेत असते. आता सरबत गाळत असताना इकडे मात्र जी सरू आहे तिला खूपच जास्त भीती वाटलेली असते, ती घाबरलेली असते. तेव्हाच आपण पाहतो इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला मात्र कावेरीने ते सरबत गाळलेलं असतं. सरबत गाळल्यानंतर त्या सरबतामध्ये एक गोळी निघालेली असते. तेव्हा कावेरी म्हणत असते, बघा मी म्हटलं होतं ना तुम्हाला की ह्या सरबतामध्ये गोळी आहे म्हणून, मग याचा अर्थ असाच ना की मी खोटं तर बोलत नाहीये. बघितलं, ह्या सरबतामध्ये ही गोळी निघालेलीच आहे ना, मग आता सांगा ही कसली गोळी आहे आणि तुम्ही ह्या गोळीचं काय करत होतात, तुम्ही ही गोळी का आणि कशामुळे ह्या सरबतामध्ये टाकत होतात? मला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, बोला ना बोला. आता मात्र सगळेजण तिच्याकडे पाहतच असतात. तिला तर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की आता काय उत्तर द्यावं आणि काय नाही. सगळेजण आता तिच्याकडे इथे संशयाच्या नजरेनेच पाहत असतात, पण तरीसुद्धा सरू मात्र तोंडातून एक अक्षरसुद्धा बोलत नसते. मला तर भयंकर राग आलेला असतो, लाल झालेले असतात, कारण कावेरी म्हणत असते, सांगा ना ही कसली गोळी आहे आणि तुम्ही का टाकत होता त्या सरबतामध्ये ही गोळी, बोला बोला. त्यावर सरू मात्र अक्षरशः शर्मेने मान खाली घालूनच बघत असते. युगकडे तरी आता बोलण्यासाठी काहीच नसतं, कारण कावेरीने त्या सरबतामधून ती गोळी काढून दिलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे उदयला एका खूप मोठ्या कामासाठी जायचं असतं आणि त्याने काही पेपर्स तिथे अरेंज केलेले असतात. खरं तर तो म्हणत असतो, हे बघ कावेरी, हे काही पेपर्स आहेत, या पेपर्सवर एकतर तुझी सही कर किंवा याची सही घे. त्यावर लगेचच आता हे सगळं काही युग ऐकत असतो. युग पडद्यामागूनच हे सगळ्या गोष्टी ऐकत असतो. तेव्हा कावेरी खोलीमध्येच आता असते आणि तिने ते पेपर जे आहेत ना ते पेपर टेबलवर ठेवलेले असतात आणि त्यावर सही करायची असते. आता युगने जे प्रॉपर्टीचे पेपर बनवलेले आहे ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येतो आणि पेपर एक्सचेंज करतो. आता तो म्हणत असतो, आता काही जरी झालं तरीसुद्धा हे जे काही प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत त्यावर इथे काकूबाई सही करी आणि ती प्रॉपर्टी, ती सगळी काही संपत्ती इथे माझ्या आणि माझ्या आईला मिळेल. म्हणजे शेवटी काय तर आमचा आम्हाला अधिकार नक्कीच मिळेल असा तो म्हणत असतो. आता कावेरी येते आणि त्या पेपरवर सह्या करून निघून जाते. आता कावेरीने त्या पेपरवर सह्या केल्यानंतर जो काही युग आहे, युग धावतच येतो आणि ते पेपर लगेचच हातामध्ये घेतो आणि हातामध्ये घेऊन शेवटी प्रॉपर्टी आपल्याच नावावर होणार आहे, ही प्रॉपर्टी आपलीच आहे ती आणि आपल्यालाच मिळणार आहे याच आशेमध्ये असतो. माझं आणि माझ्या आईचं हरवलेलं ते सगळं मला मिळणार आहे, माझ्या आणि माझ्या आईचा हक्क आम्हाला मिळणार आहे या आनंदामध्ये तो असतो. तर प्रेक्षकांनो, फायनली काय होईल, कावेरीला समजेल का की तिने कोणत्या पेपरवर सह्या केल्या आहेत ते, आणि ह्या युगचा ती प्लॅन कसा फ्लॉप करेल आणि ते प्रॉपर्टीचे पेपर कसे मिळवेल हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर पाहत राहा Kon Hotis Tu Kay Zalis Tu.